नमस्कार, maay mauli Marathi समाचारमध्ये आपले स्वागत आहे आणि मी आहे शेख इस्माईल. यवतमाळ जिल्ह्यातील झरी जामणी तालुक्यातील अडेगाव ते खातेरा या मार्गाची अतिशय पावसाने दयनीय अवस्था झाल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. कारण ही तसेच आहे. सध्या या मार्गाचे वदळ देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आजपर्यंत चंद्रपूर जिल्हा सीमेलगत पूल नव्हता. आता खातेरा गावाजवळ पैनगंगा नदी पात्रात मोठा पूल झाला आहे आणि त्या मार्गाने चंद्रपूर व तेलंगणा तिकडे अनेक जिल्ह्यात प्रवेश करता येतो. दिवसांदिवसी या अडेगाव ते खातेरा मार्गाचे शेकडो वाहनधारक येणं जाणं करतात, परंतु रोडच शोभेची वस्तू बनल्याने वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गाने खातेरा गावातील शाळेकरी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ऑटोने व बसने मुकुटबन येथील शिक्षणासाठी जातात. मात्र सध्या पावसाळा सुरू झाला आहे. रस्त्याने मोठमोठाले 2-2 फुटाचे गड्डे पडले आहे. यात भविष्यात ऑटो पलटी झाला तर कित्येक विद्यार्थ्यांना जीव सुद्धा गमावावा लागतो. या रोडची समाप्ती 31/3/2026 असून म्हणजे 6 वर्ष क्वालिटी असून सुद्धा 4 वर्षामध्ये कसा का रोड खराब होतो, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसत आहे. संबंधित ठेकेदाराने याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन हा रोड बरोबर करून डागाडुगी करून घ्यावी अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन टाले यांनी केली. तत्काळ काम न झाल्यास आंदोलन देखील करण्यात येईल असे देखील गावकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, संघर्ष भगत, maay mauli samachar, Mukutban, जिल्हा यवतमाळ.